Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 30 size prince cut boat neck blouse design cutting आणि स्टिचिंग स्टेप बाय स्टेप. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण ब्लाऊजला लागणारी मापे बघूया. उंची 13 इंच, छाती 30, कमर 26, बाही 9.5, दंडघेर 9, शोल्डर 13, पुढचा गला 6 आणि मागच्या गल्याची पट्टी 2.5 इंच. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार घ्यायचं आहे. अस्तरची मी दुप्पट घडी करून घेतलेली आहे. मधून एक रेख आखून घ्यायची आहे. उंची घ्यायची आहे, त्याच्यामध्ये प्लस 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 14 इंच, 14 इंचावरती मार्किंग करून रेख आखून घ्यायची आहे. 30च्या छातीला आपण 6.5ची शोल्डर आणि 6.5ची मुंडाखोली घेणार आहोत. अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग काढून घ्यायचा आहे. छाती आहे 30 इंच, 30चा चौथा भाग 7.5, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 9.5, 9.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपण कमर घेराचाही चौथा भाग काढून घ्यायचा आहे. कमर घेर आहे 26 इंच, 26चा चौथा भाग 6.5 इंच, 6.5मध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 8.5, 8.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. नंतर 2 इंच कमरेपासून वाढवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच छातीच्या साईडने अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. नंतर द्यायचा आपल्याला मुंडाखोलीचा शेप. 3.5 इंच वरती घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडने 3 इंच आडवी रेखा आखून घ्यायची आहे. नंतर घ्यायचं 4 इंच, 4 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. खालती सुद्धा 4 इंच घ्यायचं आहे, सरळ रेखा आखून घ्यायची आहे. नंतर 2 इंच वरती मार्किंग करून घ्यायचं आहे, तिरकी रेखा आखून घ्यायची, पाऊण पाऊण इंच खालून वाढवून घ्यायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे आखून घ्यायचं आहे. नंतर द्यायचा आपल्याला प्रिन्स कटचा शेप. सरळ 2-3 डॉट घ्यायचे आहेत आणि नंतर मुंड्याच्या शेपमध्ये वळून घ्यायचे आहेत. गला रुंदी घ्यायची 3 इंच, पुढचा गला 6 इंच, 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि नंतर चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. इथे आपण कोणताही शेप देऊ शकतो, मी इथे गोल शेप देते. नंतर मागचा भाग काढणार आहोत, त्यासाठी उंची घ्यायची आहे 14 इंच, 14 इंचावरती मार्किंग करून घ्यायची, आखून घ्यायचं.
6.5 वरती मार्किंग करून घ्यायचं. वाढवलेला भाग सोडून जेवढं मेजरमेंट पुढच्या भागाला घेतलेला आहे तेवढंच मेजरमेंट मागच्या भागालाही घ्यायचं. फक्त आपण बाहेर काढलेला भाग 2 इंच आणि अर्धा इंच आहे तो नाही घ्यायचा. नंतर दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली कटिंग करून कंप्लीट झालेले आहे. आता आपण बोटनेकची कटिंग करणार आहोत. गलारुंदी घ्यायची आहे 3 इंच, कमरेची पट्टी आहे 2.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. खालती गोल शेप द्यायचा आहे. इथे तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. शेप देऊन झाल्यानंतर कटिंग करून घ्यायची आहे. स्लीवसाठी 4 दुप्पट घडी करून घ्यायची आहे. उंची आहे स्लीवची 9.5, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 10.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. रुंदीला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती आहे 30 इंच, 30चा चौथा भाग 7.5, 7.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
बाही उतार घ्यायचा आहे 2.5 इंच. 2.5 इंचावरती मार्किंग करून सरळ 2 इंचावरती सरळ रेघ आखून घ्यायची आहे आणि पुढच्या आणि मागच्या भागाचं दोन्ही शेप द्यायचे आहेत. नंतर घ्यायचा दंडघेर. दंडघेर आहे 9 इंच, 9चा दुसरा भाग 4.5, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 6 वरती मार्किंग करायचं आहे आणि क्रॉसमध्ये रेख आखून घ्यायची. दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायची आहे. नंतर कटिंग करणार आहोत मेन फॅब्रिकची, त्यासाठी दुप्पट घडी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घडीच्या साईडने बोटनेकचा भाग ठेवायचा आहे. तुम्हाला मागून हुक पाहिजेत असतील तर प्रिन्स कटचा पुढचा भाग घडीच्या साईडने ठेवून कटिंग करा. जर तुम्हाला पुढून हुक करायचे असतील तर प्रिन्स कटचा पुढचा भाग ओपन साईडने ठेवा. तर मला इथे पुढून हुक करायचे आहेत म्हणून मी ते स्लीव व्यवस्थित ठेवून घेते आणि प्रिन्स कटचा भाग आहे तो ओपन साईडने ठेवून प्रिन्स कटची कटोरी अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेते. नंतर मेन फॅब्रिक अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भागांची कटिंग करून कंप्लीट केलेली आहे. आता आपण स्टिचिंग करणार आहोत. त्यासाठी मला पुढून हुक करायचे आहेत म्हणून मी इथे अस्तरमधून कट करून घेते आणि मेन फॅब्रिक सुद्धा आपण ओपन साईडने कट करून घेतलेला आहे. तर मी इथे हाताच्या डाव्या साईडचा अगोदर भाग घेते. अशा पद्धतीने मेन फॅब्रिक ठेवायचं आहे. नंतर त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. सरळ बाजूने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन फक्त गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर अस्तरच्या मापातच मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. त्याला कट पडायचे उलट करून त्याच्यावरती दाबशिलाई मारून घ्यायची.
दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने अस्तरला शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग होतो तो कट करून घ्यायचा. नंतर आपण इथे आईपट्टी अटॅच करणार आहोत, त्यासाठी इथे मी पट्टी कट करून घेतलेली आहे. पट्टी मेन फॅब्रिकच्या आतच्या साईडने ठेवायची, त्याच्यावरती वरून अर्धा इंच फोल्ड करून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आणि दाखवल्याप्रमाणे ती फोल्ड करून घ्यायची. नंतर आपण घेणार आहोत दुसरा भाग. सरळ भाग ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं, गळ्याला अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आणि सरळ सुद्धा शिलाई मारून घ्यायची. नंतर गळ्याचा एक्स्ट्रा भाग तो कट करून घ्यायचा, कट पाडून घ्यायचे, उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशा पद्धतीचे आपले दोन्ही भाग तयार होतील. नंतर मी ते प्रिन्स कटचे भाग घेणार आहे. अशा पद्धतीने ठेवायचे उलटे, त्याला उलट्या साईडने अस्तर जोडायचं. जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने दोन्ही तयार करून घ्यायची. नंतर प्रिन्स कटचा भाग जोडून घ्यायचा. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन.
नंतर खालती इथे मी एक पट्टी अटॅच करते. वरून फोल्ड करून घ्यायची आणि अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन ती पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची. नंतर इथे आपण हात शिलाई करणार आहोत. हात शिलाई मारून झाल्यानंतर शिलाई मारलेली आहे ती काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण दोन्ही भाग रेडी करून घ्यायचे. आता आपण रेडी करणार आहोत बोटनेकचा भाग. मेन फॅब्रिकच्या सरळ बाजूने अस्तर ठेवायचं आहे आणि फक्त आपला गोल शेप आहे त्यालाच फक्त अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. गोल शेपला शिलाई मारून झाल्यानंतर त्यामधला आतला भाग आहे तो कट करून घ्यायचा अस्तरच्या मापातच. कट पाडून घ्यायची आणि उलट करून त्याच्यावरती दाबशिलाई मारून घ्यायची. नंतर साईडने अस्तरला शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. नंतर कमरेच्या सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचा आणि अर्धा इंच मार्जिन घेऊन वरती 3.5 इंच मार्किंग करून घ्यायचं आणि टक्स मारून घ्यायचे.
कमरेला खालती 1.5 इंचाची पट्टी कापून घ्यायची. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन पट्टी जोडून घ्यायची. दाखवल्याप्रमाणे ती पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. नंतर इथे तिरकी पट्टी कापून घ्यायची आणि अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन पट्टी अटॅच करून घ्यायची आणि ती पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. गळ्याला इथे मी लेस अटॅच करून घेते. शोल्डर जोडून घेणार आहोत, त्यासाठी अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे, वरून दाब शिलाई मारून घ्यायची. स्लीवच्या सरळ बाजूने अस्तर ठेवायचं, अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची, उलट्या करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. नंतर साईडला शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने दोन्ही भाग रेडी करून घ्यायचे. शोल्डरवरती बाहीचा सेंटर ठेवायचा, अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. अशाच पद्धतीने दोन्ही बाह्या जोडून घ्यायच्या, नंतर साईडने शिलाई मारून घ्यायची. नंतर मेजरमेंटनुसार फिटिंग करून घ्यायचं आहे. कमर घेराचा दुसरा भाग काढून जेवढा एक्स्ट्रा भाग होतो तो साईडला सोडून द्यायचा. त्याच पद्धतीने छातीचाही दुसरा भाग काढून जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो दोन्ही साईडने सोडून द्यायचा. दंडे घेराचा दुसरा भाग काढून त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायची आणि दाखवल्याप्रमाणे आखून घ्यायचं. फिटिंग करून ब्लाऊज तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.